दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक हिंगोली येथे युगप्रवर्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा समिती हिंगोलीच्या वतीने सार्वजनिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन व पुतळा समितीचे कोषाध्यक्ष जगदीश राज खुराना यांच्यातर्फे खिचडीचे वाटप करण्यात आले. मुख्य संपादक विशाल शितळे यांच्या संवाद दर्पण या साप्ताहिकाचे प्रकाशन अप्पर जिल्हा अधिकारी अनिल माचेवाड यांच्या हस्ते करण्यात आले. दुपारी ठीक दोन वाजून पंधरा मिनिटांनी अप्पर जिल्हाधिकारी अनिल माचेवाड यांच्या अध्यक्षतेखाली पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी आमदार तानाजीराव मुटकुळे, आमदार संतोष बांगर, माजी नगर अध्यक्ष बाबाराव बांगर, माजी नगर अध्यक्ष दिलीप चव्हाण, पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, निवासी उपजिल्हा अधिकारी अभिमन्यू बोधवड, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यादव गायकवाड, उपविभागीय अधिकारी समाधान घुटुकडे, तहसीलदार श्रीकांत भुजबळ, डॉक्टर दीपक मोरे, नगर परिषद मुख्याधिकारी अरविंद मुंडे, ॲडव्होकेट दीपक मांजरमकर, चंद्रमूर्ती मांजरमकर, चक्रपाणी गायकवाड, विनोद पाईकराव, प्रकाश कांबळे, पुतळा समितीचे अध्यक्ष मधुकरराव मांजरमकर, कोषाध्यक्ष जगदीशराज खुराना, पुतळा समितीचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, महिला मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Arun Dipke, T V seven, Hingoli.
आणि त्यानंतर आपल्या हिंगोली जिल्ह्यात, संपूर्ण जगामध्ये, भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या शहरामध्ये सकाळपासून मोठ्या उत्साहामध्ये साजरे होत आहे. कारण आपण सगळ्यांनी बघितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे खऱ्या अर्थानं अत्यंत गरीब परिस्थितीमध्ये राहत होते. त्यांची शिक्षणाची व्यवस्था नव्हती. त्या काळामध्ये रस्त्यावर दिव्याच्या खाली बसून त्याने अभ्यास केला आणि या भारत देशामध्ये सगळ्यात जास्त जर डिग्र्या कोणी घेतल्या असतील तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घेतले. आज आपण सगळ्यांनी बघितलं, शिक्षण आपल्या दारात आहे, घरोघरी शिक्षण व्हावं, सगळ्यांसाठी करावं, शासन आपापल्या परीने त्या ठिकाणी प्रयत्न करत असते. पण बाबासाहेबांना शिक्षणाची पूर्ण व्यवस्था नसताना सुद्धा त्यांनी एवढ्या डिग्र्या घेतल्या. मग आपण या ठिकाणी शिक्षणापासून वंचित राहता कामा नाही. आपण सगळ्यांनी शिक्षण घेतलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जे कोणी
कार्यक्रमास उपस्थित श्री पुतळा समिती अध्यक्ष श्री मांजरमकरजी, अपर जिल्हाधिकारी श्री माचेवाड सर, उपस्थित आर डी सी बोदवड साहेब, एस डी एम कुटकुडेजी, तहसीलदार साहेब दिलीपराव चव्हाण साहेब, खुरानाजी, सर्व उपस्थित घटनेचे आणि घटनेच्या जनकाचे अनुयायी डॉक्टर भारतरत्न डॉक्टर श्री आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आपण इथे जमलेलो आहोत. हिंगोलीमध्ये जिल्ह्यामध्ये आजपासून तीस तारखेपर्यंत जवळजवळ सहाशे साडेसहाशे मिरवणुका निघतात. प्रत्येक गावामध्ये जयंती साजरी होते. प्रत्येक ठिकाणी उत्साहाचं वातावरण असतं आणि सर्वांनी गुण्या गोविंदाने आनंदाने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करण्याचा आपल्याकडे इतिहास आहे. या अनुषंगाने या सर्व नागरिकांना, हिंगोलीकरांना, विशेषतः आम्ही ज्यांच्याकडून प्रेरणा घेतो, मांजरमकरजी हे एक्क्याऐंशी वर्षाचे असून सुद्धा तरुणाला लाजवेल इतकी त्यांच्यामध्ये स्फूर्ती असते. या सर्वांनी अतिशय चांगल्या पद्धतीने हिंगोलीमध्ये जयंती साजरी करावी यासाठी प्रशासन आम्ही सज्ज आहोत. आम्ही आपल्या सोबत आहोत आणि सर्वांना आनंदाने उत्साहाने ही जयंती साजरी करता यासाठी आम्ही आपल्यासोबत प्रयत्नशील आहोत. आपण सुद्धा सर्वांनी तरुणांना, ज्येष्ठांना, मुलांना सर्वांना ही जयंती आनंदाने साजरा करता यावी यासाठी प्रयत्न करावेत आणि सर्वांनी मिळून ही जयंती चांगल्या पद्धतीने साजरी करावी अशी मी सर्वांना विनंती करतो.